नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज राज्यात तुरीच्या दरात पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळालेली आहे. मग सध्या तुरीला महाराष्ट्रात काय मिळतोय दर पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे तीनशे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार आठशे दहा रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे तुरीला एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला नऊ हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे एकशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे पाच रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार तीनशे दोन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चोपडा. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार दोनशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा आठ हजार दोनशे सोळा रुपये.